पोर जाम मजा करतात जीवाशी.
पण आकाशी ह्या केलं काय खालना फाटलेला येणार का सांगा.
घे अजून कोपऱ्यात पाहिजे पुढे आबा, पुढे आबा, कोपऱ्यात पुढे.
हो बघ, बाबा, बाबा, हे बघा.
जा सुनील, जा खाली जा.
जा, जा, सुनील, जा, सुनील, जा,
लवकर ह्या कोपऱ्यात ये. आणि वरती जा रे सुनील लवकर. लगेच आबा ह्या कोपऱ्यात ये.
एवढी भेटली. हा बघा, जाम भेटली.
पिशवी दे आबा.
वर दिला ना. अरे अरे
ए, ते चाबू पडला. या नको करू. हा, टाक, टाक, पटापट.
घे घे. हो, जाम आणला.
होय, त्या कोपऱ्यात.
हे टाक, टाक, पटापट. टाक, टाक, टाक. थांब, ये थांब, आबा, थांब.
बारका का होता रे? खाली खाली सगळी.
त्यांना बघूया भेटतात का परत. आता त्याच्यात जाम भेटले.
कधी वर बघूया वर. सुनील, हात घाल.
इबो इकडे कोपऱ्यात जमा झाली जाम.
बघूया काय भेटता.
खाली.
गेली.
खाली, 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 खाली.
मोठा मोठा रे, मोठा धर.
मोठा धर. घे, मोठी आहे ती.
इकडे कडनी.
ताबा एक पडला. खैना आणणार, आणणार काय नाका.
मगाशी सांगितलं कांदा आणि कोणतरी पाठव बाईक आता.
जाम होता, जाम मावरा. ह्यो इलो खालच्या भेटलो आमचो कायदे करता.
हा, कोपऱ्यात त्या बा.
हा बघा.
हयच टाकलो आम्ही.
जाम मावरा. आता त्या कोपऱ्यात पण हा जाम.
वावलो खाली.
बघ, ह्या कोपऱ्यात पण जाम हा, तुमका दाखवतो इथे. हे आता पकडतात.
मग थंय होत म्हणजे.
तांबवशी नुसती तांबवशी. या परत पकडता, काय भेटता काय बघूया.
लय वर, लय वर घेतलं.
10-10 येत ना.
लय वर घेतलं.
आका कसाच तरी झाला.
लय वर झालं.
टाक वरती फेकून दे.
ह्याचा घे नाही वर फेक. आबा, आबा, तुझ्या हाताखाली पण आहे आबा, तुझ्या वरच्या वरच्या हाताखाली.
पर मेहनत करतो आता. काढता हया तांबवशी.
मेलेली पकडा रे.
जमावतात पण पोर आता.
ए, मेलेली पकडा रे.
हो बघा, हे पकडता. दाखव रे, किती भेटले एवढे. अजून होत खाली मॉप भेटला मावरा, सगळा मावरा तरी मॉप गेला.
गेला नाही, खाली नाही गेला, खाली गेला नाही.
सगळं मावऱ्या पकडण्याच्या व्यस्ततात. असे मावरा पकडतात. पराडो माझ्या हातात बघा. दादा पण बघा, सगळे मावरात पकडतात तिकडे इकडे. यो इकड्या त्या गोणीत मावरा, ह्याच्याकडे मावरा दाखव रे, मला दाखव.
सगळी तांबवशी.
ही तांबोशी पकडला मगाशी. दाखव, खोलून दाखव.
वगैरे का आम्ही बघ सगळी तांबवशी.
नंतर दाखवता.
आता आपल्याला
ह्याच्याकडे मावरा, प्लस त्या झाबळेत मावरा.
घाण काढ, घाण काढ.
पराडो भेटलो, पराडो. काळे बघा, काळे तेव्हा काळे. हे काळे बंद कर. पराडो बंद करी, जास्त नको व्हिडिओ, व्हिडिओ.
कागदी घातला ना आणि एवढा असं टाकून दाखवू होता मरणाचा
बंद कर. अरे एवढं मोठं कसे जुमलेत बघा. रापून मावरा पकडत, रापून या ना दगडात ना मावरा तांबवसा.
तो नेमका काय आता समजत नाही. त्या काय पण असू दे, मासो ना.
हे बघा, फेकला ना वर तिकडे पकडता तिकडे.
आबा, इकडे हात घाल जरा. थांब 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 थांब. अरे हाताखाली हा
मावरा जाम आपण दगडातला काय तर जाता.
अरे गेला.
हो बघा, होय मावरा धरता
बुडला गेला मावरा.
पिशवीत या मावरा तुमका दाखवते किती भेटला ना मावरा. जाम मावरा भेटला, जाम आडच मावरा भेटला. हा बघा, अर्धी गोन हा मावऱ्याची, अर्धी गोन. हे बघा, प्लस प्लस त्याच्याकडे तिकडे, हा त्याच्याकडे पण मावरा. हो,
काय काय गेले काळे बिळे मेल्या.
तिकडे पण मावरा.
पकड मी माका तरी एक दे.
फार जाम मजा करतात.
हात आडून कापून घेतलेलं.
तिकडे जाम पकडतात मावरा. मेलेला पण मावरा. त्याच्याकडे पराडो, पराडो दाखव रे,
तो बघ साहेब.
पराडो.
ह्याच्यापेक्षा मोठी साईज आहे.
का बाई
काळय हे बघा, दाखव रे काळय. आमच्याकडे काळे म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात तर कमेंट मध्ये नक्की सांगा.
हा चल चल.
या झाबळेत पण मावरा.
हे असू दे आबा.
हे बघा झाबळेत.
मावरात पकडतात तिथं मावरात.
गेला, गेला, पुढे गेला.
धर, ह्याच्यात टाक, धर.
बघ टाकलंय बघ.
हे घे, हे तू ह्या तर करचो बघा धरलाय हातान. धर रे. परत चालला वर. वार काय ऐकत नाही पाठी जावचा घरी. मावरा मॉप पकडल्याशिवाय घरीच जाणार नाही. सगळे राबतात सगळीकडे, मावरा लपून राहिला.
अरे रापशार ना, आता मी रापलोय असा जर धरतास प्रत्येका तर किती मावरा धरू झाला असता? हा. या बघ, या बघ, या बघ, या बघ, या बघ, या बघ, या दगडात नाही. ह्या दगडात नाही ना मोठा.
दगडात ना हात राहलेली. वातावरण बघा एकदम भारी. हो, थंय पकडू परत बघतो तू वर इला का मावरा. दोघ जण गेलत खाली हत.
फाटलेला बघा आता.
हत तरी.
एकाला बाळू फाटकी, बाळू ह्या कोपऱ्यान फाटकी हा.
हा, तुमका दिसणार नाही.
कोपऱ्यान. तू हयतेसो जाऊन ती गेली खाली. खाली बुडव तसो नाका.
रामभाऊशी. दोघ जण गेलत पकडू.
गेली ती बघ खाली.
वर कर. याक भेटला.
या का बघ.
याक भेटला.
इकडे या.
हा बघा.
हा.
अंडाळा घेतला आणि काढू. हे बघा, मावरा धरला मॉप. फेकतात नुसते फेकतात.
दोन, माका एक भेटली.
ए, काड्या ए.
तो साफ करूक लागा.
तसंच मोठा ते.
अरे का पाटलेला बो.
इकडे जपान कांडा होती म्हणून तर राहिले, आता फाटून मेल्या गेली असता सगळा.
आता चालला कांडा काढूक, ती पण खालची पण साफ करूक लागात.
भेटलेला रे.
मावरा जाम भेटला.
जाम भेटला मावरा बघ.
इकडे अजून हा पण आता ते भेटतच नाही, काही ते दगडात जातात नाही का काय करणार.
मावरा आम्ही जाम पकडणार. पुढचं पण प्लॅनिंग आहे रे म्हणून तो.
हे आमचं रायडर दोन, योगेश कायंदेकर आणि जयेंद्र कायंदेकर. अर्धी गोन पकडला नाही दोघांनी हवया, अर्धी गोन. तर दाखवतोय. ए, मग किती धरलास? दाखव. कोकणात इल्याशिवाय काही समजत नाही रे. हो बघा, मारा दाखव रे. अर्धी गोन दाखव. अर्धी गोन धरला, अर्धी गोन. अजून त्यांच्याकडे पण हा.
हा बघा, हा बघा.
मावरा बघा. इकडे दादा, दादाच्या हाताक जाम पराड लागलं. मागा जर मावरा धरता. संपला दादा? संपला म्हणता, आता काढणार आम्ही. तर घरी जाता. बाजार गुट्टाळतात हे बघा. साफ करतात कांडाळा. तो का ऐकोचं नाम नाही घेता, अजून मावरात बघता. कोय भेटता काय बघता.
थोडा थोडा भेटला तर बरा होत ना.
ऐकोचं नाव नाही घेता.
गेला, फाटून गेला आता सगळा.
वत जाता एका पिशवीत.
हा, बेळा वर.
एका पिशवीत दुसऱ्या पिशवीत वत्ता.
ए, कसा मेल्या, यो शेव. झाड आधी त्या हात बॉय बघ.
कुर्ले भेटले बारकी, पवार भेटला.
साईज बघू शकता तुम्ही बघ.
तरी नाही म्हटलं असतं 5 एक किलो तरी होईत वाटता.
होईत कुर्ली.
पाणी किती होता आम्ही टाकला तेव्हा?
झाला, काढला नाही कांडा बिंडा, आटपला नाही. जाऊ आम्ही घरी. दाखव तुमका मावरा तो वत्ता. वत्ता.
याची आमची कमाई तुम्ही बघू शकता. वाव.
जाम मावरा. हा बघ, मावरा.
ही माझी पिशवी रांड्याच्या.
बघ, केवढा मोठा तांबवसा भेटला.
हा बघा, हा बघा.
हे हेच ना जाम लागतं ना काटेरीवर.
सगळ्यात मोठं कोण आहे?
तीच सगळी.
वाटणी चालू आता इकडे सगळं वाटणी करतात आपापले.
काढ ना पराड वेगळा काढ.
हो बघा. वाटणी करतात. जाम मावरा भेटला.
ती बघ काळा येते.
हा बघा.
काळा वेगळे काढ.
पिशवीचा बंदोबस्त कर जरा.
ही कोणी टाकला निच्यात?
एवढा मावरा भेटला आमका.
जाय ते.
होय. ही बंड्या तू भेटली तुका?
इकडे तांबावशी होत, तांबावशी.
हे भेटली तुका?
पिशवी आपली इकडे कांडाळी.
ही कोयती हे ठेवलंय.
मोठा दाखव रे.
माका नाही
रेल्वे पण.
हा बघ मोठा.
माझी कोयती काय?
ही बघ दोन्ही पण थेट ठेवलं.
तो काळा आहे तो बघ तिकडे काढता, तिकडे काढ.
सुरू झाले इकडे. हे बघा वाटणी करतात.
मी नाही काढत लावड्या.
पार्टी करूची.
बघा.
काय?
ते कांडाळ सोडून तर पकडून गेली.
काळे.
हे बघ केवढे पकडला ते.
पराड इकडे पराड.
ह्याच्यावर का काय रे पापलेट?
हे पापलेट आहे बघ.
पापलेट वाली.
वाटणी चालू आणि इकडे यो खरपे बघता निस्त्याक म्हणा होत आजचा सार कालवाचा खरप भेटलं.
ह्याच्यातच टाकू.
नको ती फाटत पिशवी. हे काय मी बॉडीत घेते काढून.
यो बघा एक हाणला अजून खरपेच जमावता.
बॉडीत घेते जरा काढून.
आमची कुर्ली पण.
इकडे वाटणी चालू आहे. नाव 10 जाऊन 10 वाटत.
बरोबर.
दोन तिसरो चौथो तो पाचवो तो सहावो सातवो तो नऊ आणि ह्यो एक 10. 10 जण हाव वाटणी चालू आहे.
मोजून टाक पटापट.
10 वाट घातला नाही.
ठीक असं.
एवढा एवढा वाटणीला सगळ्यांच्या.
गाडी घालते माका.
फोन करून विचार हा का.
हा आता फोन केले.
सगळ्यांच्या वाटणीला एवढा एवढा.
चालू जाऊन घेऊन ये.
8 वाजेपर्यंत, 6:30 पर्यंत घरी जायचं, 7:30 पर्यंत जायचं.
हे बघा.
ते फेरं टाकू शकतो लवकर, हा.
काय भोसडा?
कुर्ले.
सगळ्या गाण कापूचाच ना <laughs> मेलो तो.
काय त्या?
मावरा कोणा का रे?
आपापला भरतत वाट.
थांब मेले मी उघडो शाब.
बघा, सगळं आपापलं भरतत वाट.
बरू काय ना.
याच्याकडे कायच ना, ह्यो आपलो गुट्टावून नेणार आहे ह्याच्यात ना.
पिशवी येत नाही.
पिशवी ना बघा.
आबा तू घे.
ह्यो टोपी येत नेता. हे ना आपली टी शर्ट काढला ना.
हे आणखी दोघांच होत नाही
हे ना आपण टी शर्ट काढला.
आमचं झाला ना, भरू मी.
ह्यो. तर चालला आम्ही घरी.
टाकू याच्यात.
आता आपापला माघार मावरा घेऊन चालले सगळे घरी होत. सगळं उघडत का कोणीच काय आणणार नाही हा. असं दिलेला होता ह्यो पण असंच हो बघा.
तिघा नको तू थांब.
येताना थांबा, तिघ तिघ नको.
तू जा तुका त्या गाडी काय हो काय?
मावरा देता हो बघा.
खाली ठेव त्या वरच्या काढून ठेव.
आमच्या बांध्या देवाका देवक लागता.
आमचं जागृत देवस्थान आहे राजा.
होय होय, ठेवा मावरा होय.
देवाक मावरा देवक लागता हो बघा.
होय होयच ठेवता असता.
सगळ्यांनी ठेवला नाही.
हा, माहिती आहे.
इथं.
व्हिडिओचं शेवट हेच करूया. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.